नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, Varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा अशा कापडाचा यूज करणार आहोत. हा ब्लाऊज पीसचाच कपडा आहे. तुम्ही तुमच्याकडे कोणताही कपडा असेल तर त्याचा वापर आजच्या आयडियासाठी करू शकता. आणि इथे नाही आपल्याला झिपची गरज आहे, नाही फॉर्मची, फक्त गोणी आणि ब्लाऊज पीसचा कपडा, बस एवढे दोनच चौकोनी पीसांपासून आपण आजची आयडिया बघणार आहोत. खूप साधी आणि सोपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि मजबूत आणि टिकाऊ पण बनून तयार होते. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला, युजफुल वाटला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या Varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, सर्वात अगोदर मी ते दोन गोणींचे कट करून घेतलेले आहे. तर याची लांबी सांगते अगोदर. तर बघा, याची रुंदी आहे 13 इंच आणि लांबी आहे 16 इंच. तर 16 बाय 13 इंचचे दोन पीस घेतलेले आहेत आपण गोणीचे. त्याचबरोबर मी इथे अस्तरसाठी एक दुसरा कपडा घेतलेला आहे. तुम्ही अस्तरसाठी कोणताही फॅब्रिक घेऊ शकता. तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून हा मेन फॅब्रिक जो आपण घेतलेला आहे तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. दुसऱ्या कापडाला पण सेम त्याच पद्धतीने सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. तर चला मी याला क्विल्टिंग करून घेते आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक पण कट करून घेते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, मी या कापडावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक आणि दोन्ही पार्टवरती आपण अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर तर बघा, क्विल्टिंग करून आपलं अंतर राहिलेलं आहे 16 बाय 13 इंच. ठीक आहे, म्हणजे एक्स्ट्राचं मी कट करून घेतलं. त्यानंतर इथे बेल्टसाठी मी पुन्हा गोणी कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर ब्लाऊज पीसचा कपडा पण कट करून घेतलेला आहे. तर इथे गोणीची म्हणजे बेल्टची लांबी मी इथे घेतलेली आहे 22 इंच. तुम्ही हे कमी जास्त पण घेऊ शकता. आणि रुंदी घेतलेली आहे 1 इंच. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी स्टिच करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. दोन्ही साईडने यावरती टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर बेल्ट कसे स्टिच करायचे ते दाखवते. तर बघा, जिकडनं आपली 16 इंच लांबी आहे त्या साईडने आपल्याला हा जो काही बेल्ट आहे तो लावून घ्यायचा आहे. बघा, 16 इंच आहे तर कडेपासून आपण 5 इंचावरती मार्क करूया आणि इकडच्या साईडने पण कडेपासून 5 इंचावरती मार्क करूया. आणि बघा, 5 इंचाच्या मार्किंग केली त्याच्या पुढे आपण हा बेल्ट ठेवून घेतला. टाचणी पण लावून घेत आहे मी लगेच, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने बघा, जिकडनं 16 इंच लांबी आहे त्या साईडने कडेपासून 5 इंच सोडून आपण इथे मार्किंग करून घेतलेली आणि इथे आपल्याला या बेल्टला पण अगोदर टाचणी लावून घ्यायची. ठीक आहे, आणि यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आणि दोन्ही बेल्ट अगोदर समोरासमोर आहेत की नाही ते चेक करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. तर माझे एकदम परफेक्ट आहेत. आता मी आहे अशीच स्टिचिंग पण करून घेत आहे.
या पद्धतीने. तर बघा, आणि दुसरा पण बेल्ट आपण सेम याच पद्धतीने स्टिच करून घेऊया, जसा अगोदरचा केला सेम त्याच पद्धतीने. आणि इथं पण टाचणी काढून घेतली. आता दोनही बेल्ट आपले स्टिच करून झालेले आहेत. आता त्यानंतर मी इथे एक साधारणतः 2 इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे आणि ही बघा जसं आपण बेल्ट स्टिच केला सेम त्यावरतीच आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि स्टिच करून घेऊया. तर मी तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. एक्स्ट्राची पट्टी कट केली आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला बेल्ट पण वरती काढून घ्यायचा आहे आणि बेल्टवरती पण आपली दाबटीप येईल आणि जिथे बेल्ट आहे तिथे आपल्याला मशीन मागे पुढे करत खूप सारे असे दाट टीप देऊन घ्यायची, म्हणजे बेल्ट आपला मजबूत राहील, टिकाऊ राहील. ह्या बेल्टवरती पण बघा अशा पद्धतीने मशीन मागे पुढे करत खूप साऱ्या दाट टिपा देऊन घेतल्या आणि त्यानंतर आतली जी पट्टी आहे ना ती पण आपण फोल्ड करून घेतलेली आहे आणि यावरती पण आपण टीप देऊन घेऊया. ठीक आहे, आणि याच पद्धतीने आपण दुसऱ्या पार्टवरती पण ही जी पट्टी आहे ना सेम याच पद्धतीने स्टिच करून घेऊया. तर चला मी ही दुसरी पण स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी दुसऱ्या साईडने पण ही जी पट्टी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे बेल्टवरती. आणि बघा इथे पण आपण बेल्टवरती खूप साऱ्या दाट टीप आपण देऊन घेतलेल्या आहे. आता यानंतर मी एक पार्ट जरा वेळ साईडला ठेवते आणि त्यानंतर आपल्याला या तीनही पार्टचं मोजून घ्यायचं आहे अंतर किती भरत आहे ते. तर बघा अशा प्रकारे आपण हे जे अंतर आहे ना तीन बाजूचं ते मोजून घेऊया आणि जे काही अंतर भरेल त्याच्यामध्ये आपण 1 ते 2 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर माझं इथे 40 इंच भरलं आहे, तर मी 42 इंच लांबी घेणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा 42 इंच लांबी आणि 6 इंच रुंदीचा हा पार्ट आहे तो क्विल्ट करून घेतलेला आहे. याला पण आपण मध्यभागी गोणी ठेवून घेतलेली आहे. बघा याची रुंदी घेतलेली आहे मी 6 इंच आणि लांबी घेतलेली आहे 42. तरी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. ठीक आहे, 42 इंच लांबी आणि ह्याला पण बघा सर्वात खाली अस्तर आहे, मध्यभागी गोणी आहे आणि वरतून मेन फॅब्रिकचे आपण उभे उभे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. आता याच्या एका साईडने आपल्याला अशा पद्धतीने एक पट्टी घ्यायची आणि याची म्हणजे पलटी मारून पायपिंग करून घ्यायची आहे. तर ही विदाऊट मेजरमेंटची साधारणतः 2 इंच रुंदीची पट्टी तुम्ही इथे घेऊ शकता. अशा पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर यावरती आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे आणि आतील साईडने पण आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. तर मी एकाच साईडने पट्टी लावून घेतलेली आहे, कारण की दुसऱ्या साईडने आपण 2 इंच अंतर वाढव घेतलेलं आहे, ते जसं आपल्याला पुरेल तसं आपण तिकडनं पण अशीच पट्टी लावून घेऊ. आता हे जोडायचं कसं ते सांगते. तर बघा अशा पद्धतीने हा आपण एक पार्ट घ्यायचा आहे आणि ह्या दोन्हीची राईट साईड समोरासमोर ठेवायची आहे. बघा कडेपासून आपल्याला हा पार्ट आहे तो जोडायला सुरुवात करायची आहे बघा या पद्धतीने. त्यानंतर पुन्हा अशा पद्धतीने इकडनं, ठीक आहे, लांबीनुसार आणि त्यानंतर पुन्हा अशा पद्धतीने आणि नंतर आपण इकडं वाढव झालेला पार्ट आपण नंतर कट करू, पण अगोदर आपण इकडनं जोडायला सुरुवात करूया. तसेच मैत्रिणींनो, तुम्हाला पण माझ्यासारखी शिवणकामाची आवड असेल, असंच काही ना काही बनवत राहण्याची किंवा शिकण्याची आवड असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुम्हाला असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळतच राहणार आहे. टाकाऊपासून टिकाऊ, बेस्ट आउट ऑफ वेस्ट, छोटे मोठे तुकड्यांचा वापर करून तुम्ही खूप छान छान आयडिया बनवू शकता. कॉर्नर आल्याच्या नंतर बघा, सुई आपली कॉर्नरमध्येच ठेवायची आणि अशा पद्धतीने टर्न करून घ्यायचं. आता इथे एक्स्ट्राचा फॅब्रिक मी या स्टेजला कट करत आहे, कारण की आपण इकडनं जशी पट्टी लावली होती सेम त्याच पद्धतीने आपल्याला इकडनं अगोदर पट्टी लावून घ्यायची आणि मग राहिलेला जो पार्ट आहे तो पण स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी इथे रुंदीच्या साईडने ही जी पट्टी आहे 2 इंच रुंदीची ती लावून घेतली. आतील साईडने पुन्हा डबल फोल्ड करून स्टिच केलं आणि राहिलेला पार्ट पण स्टिच करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण हा जो साईडचा पॅटर्न होता तो स्टिच करून घेतलेला आहे आणि हे कॉर्नर पण आपले व्यवस्थित असे स्टिच झालेले आहे. आता दुसरा पार्ट पण आपल्याला यावरती सेम याच पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. बघा, या कडेपासून आपल्याला स्टिच करायला सुरुवात करायची अशा पद्धतीने, त्यानंतर बॉटमची साईड आणि त्यानंतर पुन्हा इकडचा पार्ट. ठीक आहे, तर चला मी हे जोडून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने दुसऱ्या साईडचा पार्ट पण मी हा स्टिच करून घेतलेला आहे या पद्धतीने. आता ही बॅग आपल्याला राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे आणि बघा किती कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होते. ठीक आहे, आणि इथे आपल्याला पायपिंग करण्याची गरज नाही. आता पायपिंग करण्याची गरज नाही, त्यासाठी एक वेगळी ट्रिक आहे ती पण दाखवते. तर अशा पद्धतीने आपण हे कॉर्नर म्हणजे पलटी मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इथे पायपिंग नाही करायची. तर बघा अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि यावरती स्टिच करून घ्यायचं आहे तीनही साईडने, बॉटमच्या साईडने पण आपण अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घेऊ, म्हणजे आपल्याला पायपिंग करण्याची गरज नाही आणि आतमधून पण जे धागे निघणार दिसणारा पार्ट आहे ना तो पण दिसणार नाही. ठीक आहे, म्हणजे ज्या ताईंना पायपिंग करायला अवघड वाटतं त्यांनी नक्कीच ही ट्रिक फॉलो करू शकता तुम्ही. आणि आतून पण अगदी फिनिशिंग सहित आपली बॅग दिसते, त्याचबरोबर बाहेरून पण अगदी प्रॉपर फिनिशिंगमध्ये आपली ही जी shopping bag म्हणा किंवा किराणा सामान आठवडी बाजारासाठी जी बॅग आहे ती बनून तयार होते आणि दिसती पण बघा किती सुंदर. आणि एकही रुपया खर्च न करता तुम्ही घरात पडलेल्या ब्लाऊज पीसपासून, ओटीत मिळालेल्या ब्लाऊज पीसपासून, साडीपासून, कोणत्याही कपड्यापासून तुम्ही ही बॅग बनवू शकता. आणि दिसायला जितकी सुंदर आहे ना, बनवायला तितकीच सोपी आहे. कमी कापडामध्ये आणि कमी वेळामध्ये झटपट शिवून तयार होते आणि खर्च पण काहीच येत नाही. बघा सगळं आपण घरात असलेल्या साहित्यापासून ही बॅग बनवलेली आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही तीनही साईडने स्टिच करून घेतलेलं आहे. आता सेम ह्याच पद्धतीने आपण इकडच्या साईडने पण अशी दाबटीप दिल्यासारखं स्टिच करून घेऊ, जसं समोरनं केलं सेम त्याच पद्धतीने.
तर बघा मैत्रिणींनो, जशी आपण इकडनं दाबटीप दिली सेम त्याच पद्धतीने मी ह्या साईडने पण दाबटीप देऊन घेतलेली आहे. फायनली बघा अशा पद्धतीने आपली जी बॅग आहे ती बनवून तयार झाली आहे. आणि आतील साईडने बघा कुठलेही जो धागे निघणारा पार्ट आहे ना तो आतून पण दिसत नाही, प्लस बाहेरून पण दिसत नाही, म्हणजे आपल्याला वेगळी पायपिंग करण्याची कुठेही गरज पडलेली नाही. बघा आतील साईडने पण एकदम प्रॉपर अशी फिनिशिंग सहित आपली ही जी बॅग आहे ती बनवून तयार झाली. आणि वरच्या साईडने पण आपण ही दाबटीप दिल्यामुळे आपल्याला वेगळी पायपिंग करण्याची गरज पडली नाही. आणि बघा खूप मस्त अशी आपली आठवडी बाजारासाठी बॅग म्हणा किंवा shopping bag किंवा किराणा सामान आणण्यासाठी पण तुम्ही या बॅगचा वापर करू शकता. एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपली ही जी बॅग आहे ती बनवून तयार झालेली आहे. आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये. त्यानंतर शिवून तयार माप फायनल किती राहिलेलं आहे ते तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा 15 इंच याची रुंदी आहे आणि उंची आहे याची 12 इंच. तर 15 बाय 12 इंचाची ही बॅग आहे आणि बॉटम आहे 5 इंच. आणि तुम्ही शोल्डरला पण कॅरी करू शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही शोल्डरला पण कॅरी करू शकता. आठवडी बाजारासाठी, किराणा सामान आणण्यासाठी, shopping bag म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता. आणि खूप मोठ्या साईजमध्ये झालेली आहे बघा. म्हणजे तुम्ही इथे झिप पण अटॅच करू शकता, पण मी विदाऊट झिपची दाखवलेली आहे. झिपरच्या तर खूप साऱ्या बॅग दाखवलेल्याच आहेत, पण ही खास मी भरपूर सामान आणण्यासाठी म्हणा, तुम्ही राशन वगैरे पण आणू शकता याच्यात, गहू तांदूळ वगैरे पण. अशा पद्धतीची अगदी मजबूत आणि टिकाऊ अशी आपली ही बॅग बनवून रेडी झालेली आहे. तर आवडली असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.